तर हॅलो मित्रांनो, मी अंकुश सोनवणे आणि स्वागत आहे तुमचं सोनवणे गोट फार्ममध्ये. तर मित्रांनो बघू शकता आपल्या शेळ्या एकदम व्यवस्थितपणे खाऊ राहिल्या. मित्रांनो व्हिडिओ बनवायचा विषय, मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, पावसाळा आले म्हणजे डास, मच्छर, परत रानमाश्या, आपल्या उवा पिसवा आणि रानमाश्या असे खूप त्रा त्रास देत असतात शेळ्यांना. आणि आपल्या फार्ममध्ये जर झालं तर शेळ्या कमजोर करत असतं हे. तर मित्रांनो याच्यावरती उपाय सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, short व्हिडिओ आहे. मित्रांनो पावसाळ्यात जर डास, पिसा, मच्छर आणि रानमाशा, परत गोचीड जर तुमच्या फार्ममध्ये जर झाले असेल तर सगळ्यात पहिले काय करायचं मित्रांनो, हे हटवण्यासाठी गावरान पद्धतीचा एक उपाय सांगतो मित्रांनो. जसे की मारूक असतंय, हे बघा, हे हे झाड आहे ते मारुकाचं झाड आहे. त्याचे पानं आणि हिरवं हिरवं असतं ते, त्याचे पानं आणि लिंबाचे पानं आपल्या फार्ममध्ये एक गमिल्यात किंवा कशात पण टाकून जाळून असे दूर बनवायचं पूर्ण पूर्ण फार्ममध्ये. तर पुरे मासे, मच्छर, पिसा काय असतील ते निघून जातील आणि शेळ्यांना डासाचं प्रमाण कमी होईल मित्रांनो. मित्रांनो डास, मच्छर, पिसा यांच्यामुळं आता भरपूर असं महाराष्ट्रामध्ये लंपी हा नावाचा आजार पसरू राहिला आणि त्याच्यामुळं आपले जनावरं असतात ते कमजोर होतात, दगावतात पण भरपूर. तर याच्यासाठी डास, पिसा, मच्छर, गोचीड यांचा आपण कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे त्यांना, नाहीतर आपलं फार्म बर्बाद होण्याच्या मार्गावर जात असतो मित्रांनो. मित्रांनो मच्छरामुळे, डासामुळे, पिसामुळे आपल्या शेळ्यांना ताप येतो आणि सर्रा नावाचा एक आजार असतो, तो पण आपल्या शेळ्यांना, बकऱ्यांना होऊ शकतो. तर याच्यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे की आपल्या फार्मवर स्वच्छता राहिली पाहिजे, एकदम फार्म आपला वल्ला नाही राहिला पाहिजे, कोरडा राहिला पाहिजे. मित्रांनो फा फार्म जर जास्त वल्ला राहत असेल तर मुरुम टाकला पाहिजे मित्रांनो आपल्या फार्ममध्ये, जिथे जिथे जास्त वल्ला होत असेल अशा ठिकाणी, आणि कोरडा ठेवण्याची. तर मित्रांनो आपल्या फार्मवर मच्छर, डास व असे पिसा होऊ नये म्हणून आपलं काय फवारलं पाहिजे, तर मित्रांनो हे आपल्या फार्ममध्ये फवारायचे औषध आहे ते सांगतोय मित्रांनो, तर याची काळजी घ्या. मित्रांनो टाटा कंपनीचं सेंट्री नावाचं एक औषधाची पुडी असते मित्रांनो, ती पावडर असते त्या पुडीमध्ये. ती पावडर आपण दहा ते पंधरा लिटर पाणी आपल्या पंपामध्ये ओतून घ्यायचे आणि ती पावडर टाकून पुरं पंप हिसळून घ्यायचा थोडा. आणि आपला जिथे पूर्ण फार्म असेल तर पूर्ण फार्मवर आपण आजूबाजूला चौकून आपल्या फार्मवर ते औषध फवारलं पाहिजे मित्रांनो. आणि त्या नशाने वासाने आपण जर जिथे औषध मारलं आहे तिथे जर मच्छर बसले तर लगेच ते खतम होऊन जातं मित्रांनो आणि त्यांचं पा जास्त वाढलं जात नाही ते. मित्रांनो, औषधाचे नाव समजले नसेल तर मी फोटो टाकून देईल. इंग्लिश नाव एवढं बरोबर घे घेता येत नाही मला, तर त्याची काळजी घ्या आणि फोटो बघूनच औषध घेऊन या. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट जरूर नक्की करा. तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतील बघायला तर त्याची कमेंट जरूर करा. आपण शेळी पालनावर व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो.